ले हा सोड. बर कवडा लेतस?
बोला बोला.
काही बेऊ नका, तुम्ही भुक्षेत्र मागिल्या असं. बरं पंच्याऐंशी ले, बरं एक्क्याऐंशी ले, बरं ऐंशी ले.
त्याच पाय तर लंबा.
सत्तर हजाराला मागितले एक महिन्याच्या वायद्यावर. हा काय यांचे जोडीदार आहे, काही हरकत नाही. हा मागू द्या, जास्त मागणार आणि कमी मागणारच घेतो.
बरोबर आहे.
हा सत्तर हजारला मागू राहिले.
सत्तर हजार रुपयाला मागितले.
मागू दोन्ही
नंबर लागेल राहणार दोन नंबर.
दोन तीन चार नंबर आहेत ना, देखील डबल डबल नंबर आहे दोन्हीच ना.
एक नंबर तुम्ही याव, एक नंबर त्यांना नंबर लागेल राहणार. तुम्ही नंबर का टाकेला आहे?
तेच काकाश
तीन चार टाइम ट्राय मारलेला त्याला नंबर बदलाय पण नाही.
पंच्याण्णव हजार सीझन मध्ये होता त्या गोरा मी मागला वरिसले, फक्त गोरा थोडा खराब जात. हा मग काय
त्याला रस बाजारला घेऊन जाऊ.
हो हो, चालेल चालेल.
एक महिना उधार सत्तर हजारला मागताय बरोबर, पण कायमचे माणसं आहे पिचडल्याचे, आपण बी त्यांच्याकडून दोन महिने उधार आणतो बरोबर, मग त्याच्यामुळे आपल्याला द्यावंच लागणार आहे, काही हरकत नाही.
बरोबर बरोबर. सत्तर हजाराला. बरोबर बरोबर. द्यावं लागतं.
हे माणसं आपलेच आहे. बरं जाऊ द्या, काही तुमले देश असं नेमकं फिरिसन बोला.
बरोबर.
बाजार चालू आहे दादा, नंतर बोलू.
नाही नाही तसं नाही बोललो मी,
नाही ना, ताकद नाही, जाऊ दे.
तसं बोललोच नाही.
चालेल.
या बैल तुमलेच दिसू मी.
अरे मालेच भेटतील ना,
हा, बैल बी देखले ना.
माले माहिती ना, माले सर्व माहिती आहे आणि ते सुच मी तुमले.
बैल जोडी कशी होती देल तुम्ही?
बरं एक्क्याऐंशी ले
काय तीस पैसे वाढतो सांगितलं.
रोखले एकच नाही पंच्याहत्तर. हा पण ते कसं आहे आपण लेतच ना,
आपले सर्व समजस पण मग सामने आला आणि ताकद
हा, मग जाऊ दे ना, चालू आहेत त्या.
वापस नाही धाडत, पक्का चालू आहे त्या कुठे बी आकला.
हा, मारा थाप तुम्ही पैसे.
मी एक्क्याऐंशी सांगत एक्क्याऐंशीच लेस.
एक्क्याऐंशी
हो, तुम्ही म्हणजे कसं एक्क्याऐंशी.
मारा एकाहत्तर थाप.
हा नाही हो, मग तुम्ही चोरी राहणार.
बराबर आहे हो शेठ.
नाही हो, गरीब
नाही हो, नाही नाही तुमले नाही
नाही, बराबर आहे.
माणूस, गरीब माणूस.
समजणार या कसा ना पैसा शेत. अरे असा माल भेटी का हो, असा सुपर साताले सुपर माल भेटी का चालू, असा सुपर माल भेटी का चालू. उस्ती टाकाल एकच फक्त.
कितना टाइम लागे?
आता आणा
कितना टाइम लागे म्हणतो?
आता आता
हो, दोन एक दिवस नाही ना, आज किती टाइम लागे बुवा असं?
एक भाऊ भेट राहणे आपले, आपण पुन्हा व्हिडिओ लिहिलो मला.
अरे मी तुम्हाला जवळ येईल राहिलो, मला देवा नाही येत.
लोक लोक त्या जमागे फिरतोय.
बरं एक लाख एक हजारले मग तुमले समजदार नाही ते. हा ऐकानी वेगळी शे मग. अरे या नव्वद हजारले दिल होतात हो, अरे या दिवस मध्ये दिल होतात.
त्या बी बिगर शिकायला होता त्या.
हा नव्वद मा दिनात तीस हजार बाकी होतात, मग सत्तर मा आणत दोन हजार भाडं लागणं, बहात्तर त्र्याहत्तर मा पडणार आणि तुमले ऐंशी सांगी राहू. काय बोला ना मोकळे
हो तरी पीस नका तेवढा माझं करा काल बाई रिकामं
म्हणा. सासरा काय म्हणतात लक्ष द्या.
सर्व लक्ष आहे.
सांगायला मारा.
सासऱ्यांचं म्हणणं आहे एक्क्याऐंशी सत्तर बहात्तर पंच्याहत्तर ला व्यवहार करा.
बरं.
माझ्या सासऱ्याचं म्हणणं आहे.
बरोबर.
सर्जेराव पाटील निंबोरेकर
करो अन्वर शेठ यांना. मारा मजबूती.
भाऊ
ठोका बहात्तर ना त्याला रुपयाने ताकद नाही सामना आला मग बहात्तर ना ठोका,
दोन चार रोज रोजे बी काय आता वसूल तुम्ही.
एक लाखले तुम्ही सोडी देशात, तुम्ही ना सोडी
बहात्तर ना ठोका, ठोका
आई जोडी तेवढा मग जोडी
दे नाही नाही ना पाटील
ठोका,
मी अजून
पाटील नाही पण बहात्तर त्र्याहत्तर ला मी आणत ना हो, पण तुमले एक उघडा.
एवढा हप्ता ठोका आहे दिली.
अरे युट्यूबवर उघडे सांगी राहून तुमले मी उघडे सांगी राहिलो ना.
मनात गाडी माने ना तयार मनी गाणे त्या चाळीस गावले.
ताकद नाही सामने आला, ताकद नाही विचार करा,
अठराशे रुपये भाडं दिलं,
हा. काढून मी
अठराशे रुपये भाडं दिस आणि टाका मी.
ताकद नाही विचार करणार पडत असं.
बरं ठीक आहे, व्यवहाराला ब्रेक आहे. त्यांचं म्हणणं आहे बहात्तर त्र्याहत्तर ला द्या, माझं म्हणणं एक्क्याऐंशी ला घ्या, पण होत नाही. सर्वांना करता व्यवहार कुठे होणार आहे?
बरोबर आहे.
सर्वांचं लक्ष या जोडीकडे लागलेलं आहे, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
जोडीकडे बरोबर. अरे वा.
जाणवाला
तो
ते लाव सत्याऐंशी वाला लाव.
दुसऱ्या दिवशी काय काय ती पिकली आको त्या लोक नाही दोन झाडे उठतात तर काय का काम रे या मजबूत पहिले उभाटी चालले ना.
हा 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 दहा मिनिटांनी कॉल करा, यार चालू
सत्तेचाळीस वाला
जात फोन लाव.
त्यांना पैसा वाटून वाचा म्हणून सोडी आणले त्यांनी बरोबर गोंदेगाव नाही बरं तटला बैल येत ना त्या आपला शेजार ना
दोन ते मालकाला दोन मिनिटामध्ये व्यवहार घरी जायच काय आपला व्यवहार कोण नाही,
म्हणून तुमले सांगी राहिनो दोन रोज रोजे काय तर तुला पैसा निघाला तीन हजार रुपया.
बरं का बरं दिला दोन मिनिटं ऐकल्या मला माहिती मनाकडे बैल येतील ते ना मग तुमले दिरानो,
व्यवहार कसा जाणार नाही. हा व्यवहार कोण जाणार नाही.
ते ना मग तुमले बैल दिरानो मी.
या बोल तुम्हाला पाहिजे होतं.
हार्दिक अभिनंदन दादा, भेटल्यानंतर. कुठले आपण?
तारवड्याची गाव का तारवड? आम्ही नक्षत्र हॉटेल तळेगाव.
अरे हा मग तुम्हाला व्यवहार झालेला, बैल दिलेला आहे तुम्हाला एक वेळ दिला होता.
<laughs> मग मग
करा करे त्यांना करा.
सर्वांचं लक्ष आहे. बरं ऐंशीले
नाही आटे बरोबर आहे.
हॅलो.
खरंच.
तर तर
ते मला समजत नाही ना हो.
मधला आकडा समजत नाही, मधला चुटका.
एक ओढी राहणं तुमले समजूच थोडी राहणं, तुमले दी राहणं तुमले समजूच राहणं नाही.
मारा हो तुम्ही पानचटपणा कर नका.
ते म्हणता
त्या तात्या काय तात्या येणार आहे
कवडाले मारा
सांगायला त्यातले मी पंच्याहत्तर
कवडाले
पंच्याहत्तर ना राहणार ना यावर.
ना.
असं आहे का?
मग द्या पंच्याहत्तर आहे, जाऊ द्या.
बरं ठीक आहे ठीक आहे, मान्य आहे का तुमले? मना सरजा मना सासराना अपमान नाही,
द्या तात्या, जाऊ द्या. द्या पंच्याहत्तर ना द्या.
मान्य आहे का?
ठोका शेठ, ठोका.
एक्क्याऐंशी हजार एक्क्याऐंशी हजार
तर मित्रांनो
दिले का शेठ?
फक्त पंच्याहत्तर हजारला दिलेले.
पंच्याहत्तरला दिलेली आहे का?
हा पंच्याहत्तर ला.
बरं बरं बरं.
चला नाव सांगा इकडे या. चला ए पाणी बॉटल
चला
या आता या.
या ना बाबा, या इकडे या.
जरा
या.
हा नाव सांगा.
बैल जरा बैल जरा पहिले बैल नाव
एकनाथ सोनवणे, राहणार कुठले आपण?
आई जरा हो सर्व पिचडी राहणार ना आपले.
चालले का आपण? शेठ कसा गेला सौदा आपण?
हे आपले कायमचे गिरे घे पिचडल्याकर यांना हे गोरे दिले आपण.
बरोबर. हा हा सत्तरला, पंच्याहत्तरला,
आपण आणले होते सत्तरला, गोरे दिले पंच्याहत्तरला. काही विषय नाही. ते म्हणता एक महिन्याने पैसे देऊ, काय हरकत नाही, तीस हजार देणार आहे.
बरोबर बरोबर.
कायमचे गिऱ्हाईक आहे आणि बैल अजून काम करून आपल्याकडे येणार आहे.
कायमची गिरे
बरं
आपल्याकडे येणार.
दहा हजार कमीने पासष्टला आपल्याला देणार आहे.
बरं वा.
ते दिले, काही हरकत नाही.
बरोबर बरोबर.
चला दिले.
मान्य आहे ना? दादा गोरा थोडा महाराज समायचा ना, म्हणजे मोकळे बोलास मी.
हा काही टेन्शन नाही नका, मार नाही भेटतो.
हा चला ल्या कामले कुठे मी म्हणा बोलायला चांगलं आहे.
मार बी तुमले देतो परत.
ए सुन्या मांगे जाऊ दे सुन्या मागे.
तर मित्रांनो अन्वर शेठ यांच्या दावणीच्या जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही. आणि गर्दी बघा मित्रांनो अन्वर शेठ यांच्या दावणीवर. आता काही कमेंट्स असतात की दुसरे पण व्यापाऱ्यांचे व्हिडिओ दाखवा, तर आता एवढं लोक काय असे येत नाही मित्रांनो यांच्या दावणीवर.